Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज. आदिवासी विद्यार्थ्यांच्या उपोषणावर राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रमक पवित्रा, शासनाच्या उदासीनतेवर दिलीप माल्हारेंचा इशारा. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील नऊ दिवसांपासून आदिवासी विद्यार्थी आमरण उपोषणाला बसले असून त्यांच्या मागण्यांकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनुसूचित जमाती सेलच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जिंतूर तालुकाध्यक्ष दिलीप माघारे यांनी बारा हजार पाचशे वीस पदांच्या रखडलेल्या भरतीसह पंच्याऐंशी हजार रिक्त पदांबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी केली. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यासोबत तातडीने बैठक घ्यावी अशी मागणीही त्यांनी केली. शासनाचे दुर्लक्ष खपवून घेतले जाणार नाही असा तीव्र इशाराही यावेळी दिला गेला.
मागील नऊ दिवसापासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही आमचे आदिवासी विद्यार्थी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, परंतु शासनाने कोणतीही कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतली नाही. त्यामुळे मी अनुसूचित जमाती जिंतूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अनुसूचित जमाती जिंतूर तालुका अध्यक्षाच्या वतीने या ठिकाणी उपोषणाला आमचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत. परंतु या ठिकाणी शासन मागील नऊ दिवसापासून उपोषण चालू आहे, परंतु शासन कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही आणि या ठिकाणी एकूण पाच विद्यार्थी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. त्यातील दोन विद्यार्थ्याची जी काही प्रकृती ही चिंताजनक असून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. परंतु या ठिकाणी शासन आमचे विद्यार्थी यांची प्रकृती बिघडली, परंतु या ठिकाणी शासन दखल का घेत नाही हा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे. कारण आम्ही आदिवासी आहोत म्हणून या ठिकाणी आमची दखल घेतली जात नाही का, असा या ठिकाणी आमचा शासनाला सवाल आहे. यामुळे शासनाला या ठिकाणी आम्ही जाहीर इशारा देतो, जर आमच्या विद्यार्थ्याचं जर बरे वाईट काही झालं तर या ठिकाणी महाराष्ट्र नाही देशभर या ठिकाणी देश पेटल या ठिकाणी असं या ठिकाणी शासनाला आमचा इशारा आहे. प्रथमतः जे काही मला जे तालुका अध्यक्ष पद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अनुसूचित जमाती हा जे काही जे पद आहे हे समाजामुळे या ठिकाणी मला पद मिळालेलं आहे, पक्षामुळे नंतर, परंतु पहिल्यांदा या ठिकाणी हे मला समाजामुळे पद मिळालेलं आहे. म्हणून माझा जे काही पदाचा वापर असेल ह्या समाजासाठीच या ठिकाणी होईल. म्हणून जे काही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ठिकाणी विनंती करतो की दादा आपले नेतृत्व हे कणखर नेतृत्व आहे, सर्व समाजाला सर्व जाती धर्माला न्याय देणारे नेतृत्व आहे. म्हणून या ठिकाणी आपणास विनंती करतो, आपण मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करून या ठिकाणी जो काही आमचा आपल्या विद्यार्थ्याचा जो मार्ग आहे या ठिकाणी मार्ग पदभरतीचा मोकळा करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा या ठिकाणी अशी मी उपमुख्यमंत्री अजितदादा अजितदादा पवार यांना विनंती करतो.
हा, यात काही शंकाच नाही. हे भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे, महायुतीचं जे सरकार आहे, या सरकारला विनंती करतो की वेळोवेळी या ठिकाणी आमच्या आदिवासी समाजावर आपलं सरकार आलं तेव्हापासून वेळोवेळी या ठिकाणी अन्याय होत आहे. म्हणून माझा आपल्या सरकारला एक विनंती आहे की आपण, मला तर वाटतं या ठिकाणी आपल्याकडून भेदभाव होत आहे, म्हणून आपण या ठिकाणी आदिवासी समाज हा एकजुटीचा असून भोळाभाबडा समाज आहे, परंतु या ठिकाणी आमचा अंत आपण बघू नये म्हणून आपणास विनंती, पुन्हा मी विनंती करतो. आता या ठिकाणी विनंतीचा अंत आपण पाहू नये असं या ठिकाणी माझा सरकारला इशारा आहे. पालकमंत्री या ठिकाणी आल्या, परंतु त्यांनी भेट दिली, जे काही आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना भेट दिली, परंतु त्यामध्ये काही मार्ग निघालेला नाही. जर मार्ग निघालेला असता तर या ठिकाणी आमचे विद्यार्थी या ठिकाणी उपोषण विद्यार्थ्यांनी सोडलं असतं, परंतु त्यांनी मार्ग निघावा असं काही केलेलं नाही. फक्त खाली जे काही फोटो असेल, व्हिडिओ असेल तेवढे काढून गेलेत. असं या ठिकाणी आमची त्या पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकरांना विनंती आहे की दिदी, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे राज्यमंत्री आहात, आपणास विनंती करतो मी की आपण या ठिकाणी सविस्तर शासन, आपण सरकारमध्ये आहात, आपण सविस्तर चर्चा करून आपल्या विद्यार्थ्याचा मार्ग मोकळा करावा, हीच या ठिकाणी आमची विनंतीच राहील. आम्ही जो आमचा समाज आहे, आदिवासी समाज हा लोकशाही मार्गाने आंदोलन करणारा समाज आहे, म्हणून मी आपणास विनंती करतो दीदी, आपण या ठिकाणी मार्ग काढावा.
आज नववा दिवस दिवस आहे उपोषणाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनुसूचित जमाती जिंतूर तालुका अध्यक्ष दिलीपराव माघाडे यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. जिंतूरमधून आतापर्यंत कोणताही पक्ष किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांनी कोणीही पाठिंबा दिलेला नाही आहे. संघटनेवाले आलेले आहेत भरपूर, पण पक्षाकडून कोणीही पाठिंबा दिला नव्हता. काल आपल्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री आले होते, त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली, पण त्या चर्चामधून तोड हा मिळाला नाही आपल्याला. त्यांनी आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके साहेबाला कॉल केला होता, पण त्यांनी जे योग्य उत्तर पाहिजे होतं ते प्रत्युत्तर आपल्याला मिळालेलं नाही आहे.